मेहुलजी भुरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य रक्तदान शिबिर आयोजित. आपुलकी युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय मेहुलजी भुरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं जुळे सोलापूर येथील श्रीनगरमध्ये सेवालाल फाउंडेशन, श्री गणेश उत्सव तरुण मंडळ, शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव तरुण मित्र मंडळ, विश्व न्यूज चॅनल यांच्या माध्यमातून भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. मेहुलजी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत व्यक्ती उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मागील 5 वर्षापासून मेहुलजी आपला वाढदिवस एक सामाजिक बांधिलकी जोपासून जी वस्तू तयार करता येत नाही त्या वस्तूचं आपण दान द्यावं या संकल्पनेतून थेंब आहे रक्ताचा आधार दुसऱ्याच्या जीवनाचा हा ध्येय ठेवून त्यांच्या असंख्य मित्रमंडळींना बोलावून प्रत्येक वर्षी शेकडो रक्तदात्यांकडून रक्तदान करून घेतात.